nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. गाय चोरीच्या संशयावरून खामगाव शहरातील हॉटेल वेटर म्हणून काम करणाऱ्या एका चोवीस वर्षीय दलित युवकाला तीन तरुणांनी धर्म विचारत आणि नग्न करत बेदम मारहाण केली आहे. या संपूर्ण घटनेनं खळबळ उडाली आहे. खामगाव शहरातील बसस्थानक परिसरातून रात्री हॉटेलवर वेटर म्हणून काम करणाऱ्या चोवीस वर्षीय दलित तरुणाचं अपहरण करून सुरुवातीला त्याला जवळच असलेल्या मैदानात नेऊन त्याचा धर्म आणि जात विचारत जबर मारहाण करण्यात आली आहे. इतकंच नाही तर या तरुणाचा धर्म तपासण्यासाठी त्याला नग्न करत मैदानात असलेल्या गायीसोबत त्याचे नग्न व्हिडिओ आणि फोटो काढण्यात आले. नंतर पुन्हा त्या तरुणाला दोन किलोमीटर अंतरावर नेण्यात आलं. तिकडेही या तरुणाला नग्न करत मारहाण करण्यात आली. नशिबानं शहर आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्याची गस्तीवर असलेल्या पोलीस व्हॅनचा सायरन वाजल्यानं या तरुणाचा जीव वाचलाय. ही धक्कादायक घटना तीन पोलीस स्टेशन उपविभागीय पोलीस अधिकारी आणि अप्पर पोलीस अधीक्षक असलेल्या खामगाव शहरात घडली आहे. या मारहाणीत या दलित तरुणाचा एक डोळा निकामी झाला असून नाकाचं हाडही मोडलंय. सध्या या तरुणावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रोहन पैठणकर असं या तरुणाचं नाव असून तो एका हॉटेलवर वेटर म्हणून काम करतो आणि आपल्या परिवाराचा चरितार्थ चालवतो.
काय घटना झाली तुझ्यासोबत, काय सांगशील?
माझं नाव रोहन संतोष पैठणकर, राहणार श्यामलनगर, शेगाव रोड, खामगाव. मी बसस्टॉपवर बस बसलेला होतो. तिकडून दोघंजणं आले, मला विचारलं की हा ॲड्रेस कुठे आहे. त्यांना म्हटलं मला माहीत नाही. ते शिवीगाळ केली त्यांनी आणि म म्हणजे बहसबाजी झाली तिथं. तर त्याने मला उचलून डायरेक्ट गाडीवर टाकले. मी फोनवर बोलत होतो, उचलून गाडीवर टाकले आणि काँग्रेस भवनला नेले. काँग्रेस भवनला नेल्याच्यानंतर आणि तेथे खूप मारहाण केली की तू गाय चोरतो, गाय चोरतो, गाय चोर आहे असं म्हणून त्यांनी मारहाण केली. आणि तू मुस्लिम आहे असं पण म्हटलं. आणि त्यांनी पॅन्ट खोलून बघितलं की मुस्लिम आहे का हिंदू आहे, तर हे खोलून बघितलं. आणि त्यांना सांगत होतो वारंवार की मी बौद्ध समाजाचा पोरगा आहे. त्या काहीच नव्हत्या ऐकत. त्याच्यानंतर गाया माझ्या अंगावर लोटल्या. त्याच्यानंतर गाया अंगावर लोटून त्यांनी स्वतःनं व्हिडिओ काढला आणि माझा म्हणजे कपडे काढून पण व्हिडिओ आहे त्यांच्याकडे. आणि त्या त्या त्यांनी मला नंतर दंडेस्वामी मंदिराजवळ नेलं. इकडे डोकं गिकं फोडलं काँग्रेस भवनवरती. मग दंडेस्वामी जो मंदिराजवळ नेलं. नंतर मग त्या रोहित गुज रोहि रोहितला कॉल लावला, रोहित पगारिया. रोहितनं बी दोन तीन चापटा फटाफट मारल्या तिथं पण पहिले स्टार्टिंगले. आणि नंतर पोलीसचा सायरन आला, वाजला तर गुड गुड्डू गुज गब्बू गुजुरीले गुजरिया याला म्हणजे असं सु जाय म्हणून पाठवून दिलं. आणि हे एक जण तिथं होता.
रोहित आणि तिथं खूप मारहाण केली. तिथं कपडे फाडले माझे आणि तू हे वापस तेच म्हणजे नंग होऊन व्हिडिओ काढले त्यांनी. त्यांना हज हजार वेळा माफी मागितली मी, तरी ते ऐकले नाही. या गो या घटनेचा मला न्याय मिळावा अशी मी नम्र विनंती करतो.
स्टार्ट.
माझे नाव रेखा संतोष पैठणकर. मी रोहनची आई. माझ्या मुलांना तीन जणांनी बेदम मारहाण करून नाकाचा हाड त्याचं फ्रॅक्चर झालेलं आहे. एवढं गंभीर गंभीर जखमी केलेलं आहे. ते तीन जण, एक गब्बू गुजरीवाल, दुसरा प्रशांत संगेले आणि तिसरा रोहित पगारे, यांनी या तिघांनी एवढं बेदम मारहाण केलं की तीन दिवसापासून माझ्या मुलाने जेवणसुद्धा केलेलं नाही आहे. डोळा पण त्याचा एक डोळासुद्धा उघडत नाही आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
पोलिसांनी याची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे की या तिघांना पण सजा व्हायला पाहिजे आणि मला न्याय मिळायला पाहिजे, कारण की करता धरता माझा मुलगाच आहे. माझ्या मुलाच्या भरोश्यावर आमचं घर म्हणजे पूर्ण तोच जबाबदारी उठवतो, दुसरं घरात कोणी करणारं नाही आहे आणि पोलीस लोक त्यांना पाठीशी घालून मदत करत आहे.
या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तीन तरुणांविरोधात गुन्हा दाखल केला असून दोन तरुणांना अटक केली आहे. मात्र तिसरा अद्यापही फरार आहे. विशेष म्हणजे पोलिसांनी अटक असलेल्या दोन आरोपींना न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाने या दोघांची तात्काळ मुक्तता केली आहे. या प्रकरणी आता दलित संघटना आक्रमक झाल्या असून ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार खामगाव येथे येऊन त्या तरुणाची भेट घेणार आहेत. तर वंचित बहुजन आघाडी आणि इतर दलित संघटनांनी या तरुणाच्या आणि आरोपीच्या अटकेच्या मागणीसाठी अठ्ठावीस जुलै रोजी खामगाव शहर बंदचं आवाहन केलं आहे. दलित तरुणाला तुझा धर्म कोणता, तू गायचोर म्हणत मारहाण केली. त्याचा धर्म तपासण्यासाठी त्याला नग्न केलं. रोहन पैठणकर व जीवघेणा हल्ला करणारे आतंकी आहेत, त्यांनी धर्म विचारून मारला आहे. आरोपीवर मोक्का लावा, आरोपींवर कठोर कार्यवाही करावी, त्यांच्या घरावर बुलडोझर चालवा, अन्यथा राज्यात वाईट परिणाम होतील. जनावरांच्या नावावर माणसांना मारणाऱ्या या प्रवृत्तीला आता ठेचल्याशिवाय शांत बसणार नाही, असा इशारा पॅन्थर सेनेचे दीपक केदार यांनी दिला आहे.
इथे कशासाठी आलाय, काय सांगाल?
झालेली घटना अत्यंत निंदनीय आहे. एका गरीब कुटुंबातील मुलगा ज्याचा उदरनिर्वाह त्याच्या रोज म्हणजे काम काम कामावर चालतो, तो एका हॉटेलमध्ये काम करत असताना त्याच्या ड्युटी खतम होत असताना घरी येत असताना हे पगारी आहे आणि त्याची त्याची मित्रमंडळी हे त्याला रस्त्यामध्ये गाठून जाणून बुजून त्याला जात विचारून त्याला मारझोड केली. त्याला त्यांनी सांगितलं मी बौद्ध समाजाचा आहे, तरी पण त्याला जाणून बुजून त्याला बौद्ध समाजाचा आहे म्हणून जास्त मारहाण केली. त्याला त्या जागेवरून उचलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानमध्ये नेऊन नेऊन तिथं गाया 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 वासरं बसलेले असतात, त्या गाया वासरामध्ये त्याला सोडून त्याचा पॅन्ट सोडून त्याचा लिंग तपासण्यात आला. लिंग तपासून म्हणजे लिंग तपासून त्याला जास्त मार मारहाण मारहाण करण्यात आली. तो वारंवार सांगत होता की मी बौद्ध समाजाचा बौद्ध समाजाचा बौद्ध समाजाचा सांगत असताना तरी सुद्धा त्या लोकांनी त्याला जास्त मारहाण केली.
या यदाकदाचित या ठिकाणी जर मुस्लिम समाजाचा जर एखादा व्यक्ती असता तर त्याला त्या लोकांनी मारून टाकलं असतं. या या लोकांना कायद्याचा धाक राहिलेला नाही. दोन दिवस उलटून उलटून सुद्धा त्याच्यावर त्यांच्यावर कोणती कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. आरोपी मोकाट फिरतायत आणि लोकांना दाखवतायत की हे बघा, आम्ही असं कृत्य केल्यानंतरही आमचं कोणी कोणी काही वाकडं करू शकत नाही.
आता मागणी काय आपली?
आम्ही माननीय एस डी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये सांगितलं आहे की त्या आरोपीवर तत्काळ कारवाई करण्यात यावी आणि सोमवारला आम्ही सर्व सामाजिक संघटनेच्या मार्फत बंदचा पुकार बंद पुकारलेला आहे.
यामध्ये पोलिसांची भूमिका कुठे संशयास्पद वाटते का तुम्हाला? आरोपी दुसऱ्या
आता आरोपी सरळ सरळ फिरतायत, मोकाट फिरतायत. आता आरोपी आरोपी पोलिसांची भूमिका तर संशयास्पद आहेच निश्चितपणे.
निश्चितपणे.
महाराष्ट्र हे राज्य रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचे राज्य आहे. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये खामगाव येथे अत्यंत चुकीची घटना घडल्याचे समजत आहे. घटना म्हणजे एका बौद्ध मुलाला गाय चोरीच्या आरोपावरून नग्न करून बेदम मारल्याची घटना समोर आली आहे. या घटनेचा राज्यभरातून निषेध होत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्षातर्फे आम्ही महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपणास मागणी करत आहे की हे जे घडलेले कृत्य आहे हे अत्यंत निंदनीय कृत्य आहे. लवकरात लवकर या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करण्यात यावी आणि त्यांच्यावर यू ए पी ए अंतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष आपणास करत आहे.
कोण आहेत मारहाण करणारे आरोपी? रोहित पगारिया, गज्जू गुजरीवाल आणि प्रशांत सांगेल अशी मारहाण करणाऱ्या आरोपींची नावे असून यातील रोहित पगारिया हा हिंदुत्ववादी संघटनाशी संबंधित आहे. तर यातील गज्जू गुजरीवाल याच्यावर एमपीडीए अंतर्गत कारवाई करण्यात आली होती आणि गेल्या वर्षभरापासून तो तुरुंगात होता. एक महिन्यांपूर्वीच त्याची सुटका झाली आहे. पोलिसांनी गज्जू गुजरीवाल आणि प्रशांत संगेल या दोघा आरोपींना अटक केली आहे. मात्र तांत्रिक कारणामुळे न्यायालयानं त्यांची सुटकाही केली, तर तिसरा आरोपी अद्यापही फरार आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.